नमस्कार मित्रांनो, यश तुमच्याकडे चालत येईल. फक्त ही पंधरा कामे गुप्तपणेच करा. नंबर एक, रोज सकाळी झोपून उठल्यानंतर आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याच कामात अडथळे येणार नाही. नंबर दोन, सकाळी उठल्यावर आपल्या हाताचे दर्शन <clears throat> घ्यायचे, त्यामुळे आपला दिवस चांगला जातो. हातामध्ये गोविंद, सरस्वती आणि लक्ष्मीचा वास आहे. <clears throat> Number तीन, प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडतील. <clears throat> Number चार, रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाक्या टाकाव्या. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामांमध्ये विजय प्राप्त होतो. नंबर पाच, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीचे तीन पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. <clears throat> Number सहा, प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला सात फेरे घालावे. या उपायाने देखील आपले कामे पूर्ण होतात. नंबर सात, कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामात कोणती अडचण येऊ नये, तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकूनच बाहेर पडावे. हॅलो मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. नंबर आठ, एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करावा. नंबर नऊ, प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावे. शंकराला बेलाचे पान अर्पण करावे, जल अर्पण करावे. नंबर दहा, सकाळी उठल्यावर अंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला सात वेळा प्रदक्षिणा घालावे. नंबर अकरा, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीच <clears throat> घराबाहेर पडू नये. पैसा पैसा कडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. नंबर बारा, दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावा. <clears throat> असे केल्याने आपल्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील. नंबर तेरा, रोज भगवंतांचे नाम नामस्मरण केले पाहिजे. यामुळे आपले मन प्रसन्न राहते, वाईट बुद्धी निर्माण होत नाही. <clears throat> Number चौदा, रोज भगवद्गीतेचे पारायण नक्की करा, बुद्धीला नवी चालना मिळेल. नंबर पंधरा, वरील कोणत्याही उपाय श्रद्धा ठेवून केल्यास तुम्हाला प्रत्येक चांगल्या कामात निश्चितच यश मिळेल.